आपण बघू शकता, मी आता kharepatan या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर चेकपोस्ट येथे उभा आहे. सध्या मा जे देशा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू झालेल्या निवडणुकीचे वारे सगळे वाहत आहेत आणि अशा पद्धतीने या इथे kharepatan चेकपोस्ट या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक नेमण्यात आलेलं आहे, जेणेकरून इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक आयोग सध्या ॲक्शन मोडवर आपल्याला बघायला मिळतोय. आणि या पार्श्वभूमीवर सर्व वाहनांची कसून तपासणी या ठिकाणी kharepatan चेकपोस्ट या ठिकाणी केली जाते. आपण या ठिकाणी बघू शकता, आता या इथे छोटे असतील किंवा मोठी वाहनं असतील जी गोव्यावरून आले आणि मुंबईच्या दिशेने जात आहेत, त्या सर्व वाहनांची या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि इथलं स्थिर सर्वेक्षणचे पथक आहे त्या सर्व पथकाच्या वतीने या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी तपासणी केली जाते. आपण दोन दिवसापूर्वीचा जर रिपोर्ट आपण या ठिकाणी बघितला तर kharepatan या ठिकाणी आपण या इथे खारेपाटणच्या ठिकाणी जर बघितलं तर kharepatan या ठिकाणी गेल्याच एक दिवसापूर्वी या इथे मोठी कारवाई करण्यात आली होती आणि गोवावरून जो आलेला एक आयशर टेम्पो होता त्या टेम्पोमध्ये या इथं मोठ्या प्रमाणात अवैधरित्या जी दारू वाहतूक करण्यात आली होती ती इथल्या kharepatan चेकपोस्ट येथील पोलिसांनी आणि इथल्या स्थिर सर्वेक्षण पथकाने या इथे पकडली होती आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई झाली होती. त्याचनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी सुद्धा याच जिल्ह्यामध्ये फोंडा चेकपोस्ट येथे सुद्धा अवैधरित्या या ठिकाणी बेकायदेशीररित्या वा वाहनातून एक दहा लाखाची रोकड या ठिकाणी जप्त करण्यात आली आहे. म्हणजे अशा पद्धतीने सध्या इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक आयोग सध्या ॲक्शन मोडवर आहे. साम दंड भेद अशा पद्धतीने सध्या इलेक्शनच्या बाबतीत घडत आहे आणि त्या संदर्भात सर प्रशासन आणि निवडणूक आयोग या ठिकाणी कटाक्षाने या ठिकाणी लक्ष ठेवून आहे सर्व गोष्टींवर. या इथं आपण बघू शकता बऱ्याच जी वाहनं आहेत ती या इथं जात आहेत, परंतु प्रत्येक वाहनांवर या इथे पोलिसांचं लक्ष आपल्याला आणि इथला स्थिर सर्वेक्षण पथकाचं आहे. आपण या इथं जाणून घेऊ शकतो या स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून या इथं जे कर्मचारी आहेत ते दिवस रात्र या ठिकाणी मेहनत घेत आहेत. इथे चार लोकांची टीम या इथं सर्वेक्षण पथकामध्ये आहे, त्याच्यामध्ये दिवसाला डेला या ठिकाणी दोन कर्मचारी आहेत आणि रात्रीसाठी दोन कर्मचारी. या इथे स्थिर सर्वेक्षण पथकामधले जे प्रमुख आहेत ते या इथे आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. या इथे स्थिर सर्वेक्षण पथकाचे आपले पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी जाणूया. सर, काय सांगाल की स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून आपण काय करता या ठिकाणी?
नमस्कार. मी गा जे आपण इलेक्शनच्या याच्यामध्ये जे आम्हाला ड्युटी लावले आहे त्याप्रमाणे आम्हाला जे काय अं, नियमाप्रमाणे जे आम्हाला काय हे सांगितले त्याप्रमाणे आम्ही गाडी चेकिंग करून त्यांचे हे नंबर वगैरे घेऊन नोंद करून त्यांची आम्ही पुढे रवाना करतोय.
ही जी आपली स्थिर सर्वेक्षण पथकाची नियुक्ती साधारण कशासाठी आहे, म्हणजे कोणत्या उद्देशासाठी या ठिकाणी नेमलेली?
ते आता लोक याच्या निवडणूक असल्यामुळे त्यांचे हे असल्या आपल्या कामकाजाच्या ह्याच्यामुळे जरा हे करून आम्ही हे करतो.
अच्छा अच्छा. ह्या पुढे ज्या गाड्या आहेत त्या प्रत्येक गाड्या या ठिकाणी तपासल्या जातात.
हो, कसं चौकशी चालू करतो.
आपलं नाव कसं?
माझं दळवी सुजेंद्र कुंबळ.
हे होते सुजात दळवी, जे या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकाचे या ठिकाणी प्रमुख आहेत आणि त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी स्थिर सर्वेक्षणची या इथे नेमणूक करण्यात आली आहे आणि त्या पथकाचे प्रमुख त्यांच्या समेत आणखीन एक चार लोकांची टीम आहे, त्याचबरोबर व्हिडिओग्राफर सुद्धा त्यांच्याबरोबर प्रत्येक वाहन या ठिकाणी शूट केले जाते, त्यांची कसून तपासणी केली जाते. त्याचबरोबर या इथे जे आपण बघतोय की दिवस ज्या पद्धतीने दिवसाचं त्याचप्रमाणे रात्रीचं सुद्धा या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी केली जाते.
आणि आताच आपण या इथे बघितलं तर सकाळच्या सत्रामध्ये बऱ्याच गाड्या या ठिकाणी पोलीस आणि स्थिर सर्वेक्षण पथकाने या ठिकाणी अडवलेल्या आहेत. त्याच्यापासून तपासणी सुद्धा या ठिकाणी केलेल्या आहेत.
सर, बाजूला हो, गाडी.
ज्या गाड्या गोव्याच्या दिशेने येऊन येत आहेत आणि मुंबईच्या दिशेने चालल्या आहेत त्यांची तर या ठिकाणी कसूनच चौकशी केली जाते, तपासणी केली जाते. कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात यामध्ये या ठिकाणी मद्य आणि पैशांची या ठिकाणी उलाढाल होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच पार्श्वभूमीवर इलेक्शन निवडणूक आयोगचे आयोग आहे किंवा निवडणूक जे कार्यालय आहे त्यांच्याकडून सध्या ॲक्शन मोडवर कारवाई केली जात आहे. प्रत्येक वाहनांची या ठिकाणी आपल्याला बघतोय आपण कसून तपास तपासणी केली जाते. kharepatan चेकपोस्ट या ठिकाणी आपण बघितलं की प्रत्येक वाहनाची या ठिकाणी पोलिसांकडून तपासणी केली जाते. अशाच पद्धतीने हे जे कारवाई आहे, ही जे सर्वे स्थिर सर्वेक्षण पथक आहे ते सातत्याने या ठिकाणी सुरूच राहणार आहे. आणि यामध्ये जे जे वाहनं किंवा जे जे गाड्या असतील त्या ठिकाणी कटा कटाक्षाने तपासून या ठिकाणी पुढे पाठवले जात आहेत. कॅमेरामन आनंद तांबेसह संतोष पाटणकर, आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनल, kharepatan.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.